एम बँड शंभर पूर्णांक सहा मेगा हर्ट्सवर विविध भारतीचे हे नागपूर केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांसाठीचं मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. सर्व महापालिकांच्या आठशे त्र्याण्णव प्रभागातल्या दोन हजार आठशे एकोणसत्तर नगरसेवक पदांसाठी पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहे. एकूण तीन कोटी अठ्ठेचाळीस लाखांपेक्षा अधिक मतदार या सर्व उमेदवारांचं राजकीय भवितव्य ठरवणार आहे. नागरिकांना मतदान करता यावं यासाठी महापालिका क्षेत्रातल्या सर्व कार्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. विविध ठिकाणी मतदान करणाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून अनेक आस्थापनांकडून सवलती जाहीर करण्यात आल्या आहे. नागपूरसह विदर्भात सकाळपासूनच मतदानाचा उत्साह दिसून येतो आहे. नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी महालमधल्या शाळेत मतदानाचा हक्क बजावला आणि जनतेला देखील मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन केलं. तसंच नागपूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे यांनी देखील सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. चंद्रपूरमध्ये आमदार किशोर जोरगेवार यांनी सहपरिवार मतदान केलं, तर अकोल्यात वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील सपत्नीक मतदान केलं. नागपुरात चोवीस लाखांपेक्षा अधिक तर अमरावतीमध्ये सात लाखांपेक्षा अधिक मतदार आज मतदानाचा हक्क बजावत आहे. दरम्यान चंद्रपूर शहरातील प्रभाग क्रमांक बारा इथं सन्मित्र नगर केंद्रावर ईव्हीएम मशीन बंद पडल्याची बातमी काही वृत्तवाहिन्यांवर आली होती, परंतु या ठिकाणी ईव्हीएम सुरळीत सुरू झाल्याची माहिती आहे. दरम्यान नागपुरात सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी साठ टक्के इतकी नोंदवण्यात आली, तर अमरावती इथं साडेनऊ वाजेपर्यंत सरासरी सहा पूर्णांक सहा टक्के मतदान झाल्याची नोंद आहे. नागपूर आणि अमरावती महानगरपालिकांनी दिव्यांग मतदारांसाठी रॅम्प आणि ने आण करण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. सर्व मतदान केंद्रांच्या परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मतदान केंद्राच्या दोनशे मीटर परिसरात कोणत्याही प्रकारच्या दुकानं किंवा तात्पुरत्या स्वरूपाच्या रचना उभारण्यास बंदी करण्यात आली आहे. राजकीय पक्षांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तात्पुरत्या स्वरूपात निवडणूक चिन्ह आरक्षित करण्यासंदर्भात आज प्रक्रियेसाठीची मुदत संपते आहे. निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत आणि विशिष्ट अटी पूर्ण करण्याच्या नोंदणीकृत पण मान्यताप्राप्त नसलेल्या पक्षांसाठी ही सुविधा असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. राजकोट इथं काल झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताला न्यूझीलंडकडून सात गडी राखून पराभव पत्करावा लागला. तीन सामन्यांच्या मालिकेत दोन दोन्ही संघ एक एक न बरोबरीत आहे. नागपुरात आज तेरा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.